हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर माझी चाललेली आहे इस्त्री, का तर मला आता उद्या गावाला जायचं आहे. हे तुम्हाला म्हटले होते मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी गावाकडे जायचं कारण सांगणार आहे. तर माझे सासरे वारलेले आहेत, त्यांना आता 3 वर्ष कंप्लीट होत आहे. तर त्यांचं गुढीपाडव्याच्या सकाळ उठून वर्षात आहे. तर चाललेली आहे तयारी. आणि जर वेळेस आम्ही जाता जाता अक्कलकोटचं दर्शन घेऊन जातो, म्हणजे पुढं 2-4 दिवस असतात ना, मग असं पण होत नाही, मग जाता जाता दर्शन वगैरे घेऊन जातो. आणि एक त्याच दिवशी मला वाटते अक्कलकोट म्हणजे स्वामींचं काहीतरी कार्यक्रम असतो, एक मिनिट मी बघते. म्हणजे त्याच दिवशी स्वामींचं काहीतरी असतंय पण हां, स्वामी समर्थ प्रकट दिन. आणि त्याच दिवशी आमच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध असतंय. तर आम्ही जातो जातो मग दर्शन वगैरे घेऊन जातो. आणि माझे ब्लॉग तुम्हाला दिसणारच आहेत, गेल्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं का जाणार आहे असं तसं, म्हणून मग म्हटलं तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून सांगावं. तर माझ्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे, तिसरं लास्ट इयर्स आहे, त्यामुळं मी जाणार आहे. आणि उद्या आम्हाला 2ला, 1ला का 2ला ट्रेन आहे. मिनिमम मला घरातून 12:30 1ला 1च्या दरम्यान निघावं तर लागणार आहे. आणि उद्या तर मला ब्लॉग टाकता येणार नाही, म्हणून मी संध्याकाळी अपलोड करेन किंवा उद्या करेन आणि उद्याचा परवा करेन, कारण उद्या माझी घाई असणार आहे. सकाळी स्वयंपाक वगैरे करून न्यावं लागणार आहे आम्हाला ट्रेनमध्ये आम्हाला जेवण वगैरे करायला. तर सकाळचं काही नाश्ता करून दुपारचं जेवण पॅक करूनच घेऊन जाणार आहे, कारण गडबडीत काय जेवायचं वगैरे होणार नाही. घरातलं सगळं आवरायचं वगैरे, कपडे, घरातलं स्वयंपाक वगैरे, देवपूजा, म्हणजे सगळं आवरून नाही होत जेवण करायचं. मग आम्ही सोबतच घेऊन जातो. तर ह्यांचा एक ड्रेस मी इस्त्री करून ठेवलेला आहे आणि एक पॅन्ट आहे, म्हणजे त्यांचे 2 ड्रेस तर इस्त्री करून ठेवते. बाहेर 30 रुपये घेते इस्त्री करायला, आणि मला येतं म्हटल्यावर मी घरीच करते. कोणाकोणाला येत नाही ते बाहेर करतात, मग आपल्याला येते तर कशाला ना मग बाहेर द्यायचं. मग चला बाय, नक्कीच पुढचा ब्लॉग येईल तुम्हाला. संध्याकाळी जमलं तर ब्लॉग करेन, नाही तर मग उद्याच. बाय.